वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वंदे मातरम गीताला 150 वर्षे पूर्ण. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सायखेडा येथे देशभक्तीचा गजर. भारताच्या राष्ट्रीय गीताला प्रेरणादायी ठरलेले वंदे मातरम या अमर गीताला यंदा 150 वर्ष पूर्ण झाले आहेत. या ऐतिहासिक निमित्ताने देशभरात सांस्कृतिक कार्यक्रम, गीत गायन स्पर्धा आणि विशेष सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील अत्यंत महत्त्वपूर्ण गीत वंदे मातरमला 7 नोव्हेंबरला 150 वर्ष पूर्ण झालीत. त्या निमित्ताने सकाळी वंदे मातरम गीताचे सकाळी ठीक 10:30 वाजता सामुदायिक गायन करण्यात आले. तसेच शाळा स्तरावर विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यात वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा यांसारखे विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना व विजेत्या स्पर्धकांना शाळेच्या वतीने बक्षीस देण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश अहिरे सर यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या प्रेरणादायी शौर्यकथा मुलांसमोर आपल्या मनोगतातून मांडल्यात. संपूर्ण दिवसातील कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील उपशिक्षक वेताळ madam, Dashpute madam, Shailendra Waghmare sir, Sandeep Pawar sir, Deepali Thakur madam, Sonali Bhagwat madam, Naina Patil madam तसेच शाळेतील मंत्रिमंडळ यांनी मेहनत घेतली. या 150 वर्षांच्या स्मृतिदिनी भारतीय जनतेने पुन्हा एकदा आपल्या मातृभूमीला वंदन करत वंदे मातरमच्या जयघोषाने देशप्रेमाचा उत्सव साजरा केला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योतिताई आहेर, निफाड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.